आज अ, संपूर्ण मुंबईभरामध्ये आपण पाहाल तर कालच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये प्रचाराचा नारळ वाढून महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला आणि कालपासून आमच्या महायुतीच्या अ, उद्याच्या होणारे नगरसेवक आणि आजचे महायुतीचे उमेदवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटनाचे कार्यक्रम चालू आहेत. मी काल काल एक पाच कार्यालयाचं उद्घाटन केलं. आज सकाळपासून एकशे पंचावन्नमध्ये होतो, आज एकशे त्रेपन्नमध्ये आलो आहे आणि आमच्या या भाजपा अ, शिवसेना रिपाई महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार तन्वी तुषार काते यांच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या कार्यालय प्रसंगी अ, आज या ठिकाणी मी उपस्थित आहे. आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की आम्ही राष्ट्रवाद आणि मुंबईचा विकास हे दोन मुद्दे घेऊन निवडणुकीच्या प्रचाराला उतरत आहोत. मुंबईकरांना माहीत आहे मुंबईचा विकास कोणी केला, त्यामुळे मुंबईकरांनी ठरवलंय की महायुतीचा महापौर बनवायचा आहे आणि या ठिकाणी घाटला खारदेवनगरच्या लोकांनी ठरवलंय की महायुतीचा आणि धनुष्यबाणाचा नगरसेवक बनवायचा आहे. त्यामुळे आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे. मी उद्याच्या विजयाच्या आपल्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि कार्यकर्त्यांना सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपल्या उमेदवाराचा प्रचार करायचा आहे आणि प्रचंड बहुमताने तन्वी तुषार कातेजी यांना आपल्याला विजय करायचा आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या महायुतीची जी जबाबदारी दिली आहे, शिंदे साहेबांनी जी जबाबदारी दिली आहे, एक आपल्या वन फिफ्टी थ्रीमधून जी मला सीट सीट डिक्लेअर झाली आहे, त्याच्यात आज अ, म- आपल्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन या प्रसंगी केलेला आहे. मी आज जनतेला सगळ्यांना असं बोलेन की आपला जो अ, अ, ज- महायुतीचा जो अ, ध्वजा फडकवायचा आहे, अ, भगवा झेंडा फडकवायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे जे अ, जी जबाबदारी आपल्याला दिली आहे ती पूर्णतः सगळे पार पाडतील आणि अ, सोळा तारखेचं जे गुलाल आपल्याला विजयाचा उधळायचा आहे ते आपण उधळू असं अ, सगळ्यांना. शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना चालू केली आहे त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी तसेच लाडके भाऊ पण अ, खूप खुश आहेत आणि जे शिंदे साहेबांवरचं जे प्रेम आहे, महायुतीवरचं जे प्रेम आहे ते आपल्याला सोळा तारखेला दिसेल असं मी निश्चित करते.
जय महाराष्ट्र. आज आपल्या चेंबूर विधानसभेमध्ये आमच्या या महायुतीच्या वतीने आमच्या विभागातील आमच्या तन्वी काते या उमेदवार आहेतच आणि त्यांच्यासाठी या आमच्या लाडक्या बहिणी इथं हा जनसमुदाय जमलेला आहे, तर हे तुम्ही बघतायच. आणि हे यांचे सगळ्यांचे आशीर्वाद म्हणजे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि आमचे शिंदे साहेब, ही त्यांची लाडक्या बहिणींवरची माया ही इथं दिसते. आणि त्याचप्रमाणे आज आमच्या विभागाचे कार्यसम्राट आमदार म्हणून आज त्यांनी भरपूर असा या घाटल्याचा विकास केलेला आहे, आमच्या चेंबूर विधानसभेचा पूर्ण विकास केलेला आहे आणि हा विकास हा तुम्हाला तिथं दिसतोयच. गोरगरिबांसाठी आज त्या सहकार्य करत असतात.
त्यांच्या पायावर पाय ठेवून आमच्या तन्वीताई तशाच महिलांच्या सगळ्या काय समस्या असतील त्या जाणून घेतात. आणि आमची एक म्हणजे अशी इच्छा होती की आमची लाडक्या बहिणीला जी सीट मिळाली पाहिजे आणि आमच्या हक्काच्या माणसाला मिळाली पाहिजे, आणि ती खरोखरच आज आमच्या शिंदे साहेबांनी हे इथं दाखवून दिलेलं आहे. आणि हा इथं जो प्रचाराला आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून आमच्या ह्या लाडक्या बहिणी इथं उपस्थित राहिलेले आहेत. आणि खरोखर मी त्या शिंदे साहेबांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं आभार मानते, जेणेकरून या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो हा महिलांना जो मान सन्मान दिलेला आहे तो आज या सरकारने दिलेला आहे. तर प- सरकारचं मी पहिल्यांदा मी आभार मानते. त्यांचा आभार मानण्या इतकं आम्ही एवढे मोठे नाहीच आहोत, पण खरोखर महिलांना खूप अशा भरपूर संध्या दिलेल्या आहेत, तर त्याबद्दल धन्यवाद. आणि येणाऱ्या महानगरपालिकेवरती आमचा भगवा झेंडा फडकवणारच आणि आमच्या तन्वीताई काते उमेदवार ह्या जिंकून येणारच. नाही का, काते साहेबांवरचं प्रेम म्हणजे हे तुम्हाला सांगायची गरजच नाही मला तरी, कारण का आज आमच्या प्रत्येक विभागामध्ये काते साहेबांचं नाव आहे, गल्लोगल्ली कामं चालू आहेत, त्यांची शेड चालू आहे, मंदिर चालू आहेत. आणि अशी कामं आतापर्यंत घेणारे जे कोण होते, आमदार होते, नगरसेवक होते, त्यांनी काही कामं केलेली नाहीत. आणि म्हणून हा त्यांच्या प्रेमापोटी हा सगळा इथं हा माणसांचा सगळा महिलांचा सगळा हा जल्लोष तुम्हाला दिसतोय.
खरं आहे, तन्वी तुषार काते यांच्या निवडणूक जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण बघताय की अखंड घाटला खारदेवनगर या ठिकाणी या प्रचारामध्ये सामील झालेला आहे. अनेक मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे मान्यवर, जिल्हास्तरीय सर्व पदाधिकारी, उबारे साहेब असतील, बेनीवाल असतील, आमचे राजारामजी असतील, वॉर्डामधले या ठिकाणी सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे आमचे सर्व शिवसेना अंगीकृत संघटनांचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी, सेवाभावी संस्था, त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक संप्रदायाची मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सामील झाली. उद्घाटन झालेलं आहे आणि एक चांगलं वातावरण घाटला खारदेवनगरमध्ये आहे. याचं कारण माजी या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना केलेलं काम आणि आता देवेंद्रजी फडणवीस आणि शिंदे साहेबांनी केलेलं काम, हे काम लोकाभिमुख जी कामं आहेत ती लोकांपर्यंत पोहोचलेली आहेत. उदाहरणार्थ लाडक्या बहिणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, अनेक वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी मुंबईचा विकास असेल, महाराष्ट्राचा विकास असेल, त्याच्यामध्ये सगळे विषय या ठिकाणी आले. आज आपण हे जे काय या ठिकाणी तन्वी तुषार काते यांना जी तिकीट मिळालेली आहे ही काते साहेबांनी केलेल्या कामाची पोचपावती देण्यासाठी या ठिकाणी जनता सर्व सज्ज झालेली आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना या ठिकाणी काम करते. निशाणी धनुष्यबाण आहे, प्रभू श्रीरामाचं धनुष्यबाण ही निशाणी आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी अनुकूल आहेत आणि म्हणून इथले ज्या काय इथं जे काय डेव्हलपमेंटचा जो प्रश्न आहे तो सुद्धा प्रश्न या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून सोडवण्यासाठी काते साहेब, शेवाळे साहेब आणि सर्व शिवसेना संघटना, शिवसेना नेते कटिबद्ध आहेत आणि म्हणून लोकांचा विश्वास आहे की महा महायुतीचा विश्वास आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी धनुष्यबाणाला निवडून दिल्यानंतर आमचा पुढचा विकास आहे हे महायुतीच्या माध्यमातून कातेसाहेब आणि तन्वी काते या ठिकाणी करणार आहेत, अशा प्रकारची धारणा या नागरिकांची, मतदारांची आहे. आणि म्हणून आपल्याला मी या उद्घाटनाच्या प्रसंगी सांगू इच्छितो की सर्व काही गोष्टी आपल्यासाठी जरी अनुकूल असल्या तरी आम्ही अत्यंत मेहनत घेऊन तळागाळापर्यंत पोहोचतोय, सर्व नागरिकांना समजावून सांगतोय आणि कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी काही गडबड गोंधळ होणार नाही, कारण जे मतदार या ठिकाणी आहेत या मतदारांना आम्ही कन्व्हिन्स म्हणजे आम्ही समजावून सांगतोय की आमच्यामधला आणि इतर लोकांच्या मधला काय फरक आहे तो, आणि नक्कीच लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. आणि हा चमत्कार नाही तर ही प्रत्यक्ष गोष्ट आहे. हा या ठिकाणी पंधरा तारीखच्या नंतर सोळा तारीखला जेव्हा रिझल्ट लागेल त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.